धावपळ, धावपळ आणि धावपळ. ऑफिसचं प्रेशर, घरची जबाबदारी, मुलांचा अभ्यास आणि सततची स्पर्धा स्वतःशी किंवा इतरांशी. आणि मग सुरू होतो लपंडाव, कधी मानसिक थकव्याचा, कधी शारीरिक तक्रारींचा. थकवा वाढतो, तणाव साचतो आणि मग आजार जन्म घेतात. पण आता वेळ आहे सकारात्मक सुरुवात करण्याची. आर्य आयुष हॉस्पिटल and wellness centre, Islampur. इथे फक्त औषध उपचारच नाही, तर जीवनशैलीतले सकारात्मक बदलही घडवून आणले जातात. डॉक्टर नीलम पाटील आणि डॉक्टर विशाल पाटील यांचं कुशल मार्गदर्शन आणि आयुर्वेद व आधुनिक वैद्यकशास्त्राचा सुंदर समन्वय. केरळीय पंचकर्म, होमिओपॅथी, संगीतोपचार, योग, फिजिओथेरपी या सगळ्या नैसर्गिक थेरपीजमुळे तुमचं शरीर आणि मन दोन्ही राहतं निरोगी आणि आनंदी. आम्ही देतो शंभर टक्के नैसर्गिक उपचार, दुष्परिणाम शून्य आणि तयार करतो खास वैयक्तिक उपचार योजना. कोणताही रोग हा मन, शरीर आणि आत्मा यांच्यातील असंतुलनामुळे होतो. आर्य आयुषमध्ये आम्ही जीवनाच्या आठ आयामांवर कार्य करतो, जेणेकरून मिळते केवळ रोगमुक्ती नव्हे, तर समग्र आरोग्य आणि आनंद. म्हणून आता थांबू नका, आजच अपॉइंटमेंट बुक करा. पत्ता मोरेनगर बस स्थानकाजवळ, इस्लामपूर. संपर्क त्र्याऐंशी नऊशे एक सहासष्ट सहाशे एकोणपन्नास. आर्य आयुष हॉस्पिटल and wellness centre. इथे आरोग्य म्हणजे फक्त बरे होणं नाही, तर एक उत्साही जीवन जगणं आहे.